श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. जगता आलं पाहिजे, मरता केव्हाही येतं. जगता आलं पाहिजे, मरता केव्हाही येतं, पण जगता आलं पाहिजे, सुख भोगता केव्हाही येतं. पण सुख पण जगता आलं पाहिजे, सुख भोगता केव्हाही येतं. पण दुःख पचवता आलं पाहिजे, रंग सावळा म्हणून काय झालं. पण दुःख पचवता आलं पाहिजे, रंग सावळा म्हणून काय झालं. कर्तृत्व उजळला आलं उजळता आलं पाहिजे. रंग गोरा असला म्हणून काय झालं, मनावरील काजळी काढता आली पाहिजे. मनावरील काजळी काढता आली पाहिजे. यशानं माणूस उंच जातो, पाय जमिनीवर ठेवता आलं पाहिजे. पाय जमिनीवर ठेवता आलं पाहिजे. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदी जीवन जगता आलं पाहिजे. पाप काय कस कसंही करता येतं, पण पुण्य कमवता आलं पाहिजे. पण पुण्य कमवता आलं पाहिजे. ताठ काय कोणीही राहतं ताठ पण काय कोणीही राहतं, पण जरा झुकून वागता आलं पाहिजे. पण जरा झुकून वागता आलं पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, सहन करता आली पाहिजे. सहन करता आली पाहिजे. मलमपट्टी करून तिला पुन्हा चालता आलं पाहिजे. शहाण्यांचं सोंग घेऊन वेड होता आलं पाहिजे. शहाण्यांचं सोंग घेऊन वेड होता आलं पाहिजे. कशाला बळी पडता, आनंदी होऊन जगता आलं पाहिजे. जगण्याच्या लढाईत उणीव कायम भासेल, ती उणीव भरता आली पाहिजे. ती उणीव भरता आली पाहिजे. हास्य आणि अश्रूंचा मिलाप करून फक्त समाधानी राहता आलं पाहिजे. फक्त समाधानी राहता आलं पाहिजे. स्वामी म्हणतात, एखाद्याला हसवण्याचे कारण बना, दुःख तर कोणीही देऊ शकते. स्वामींचा संदेश आहे, मन शुद्ध असेल तर देव आपोआप मिळतो. चूक झाल्यानंतर थोडं नम्र व्हा, मग अनेक समस्या दूर होतील. बुद्धीच्या जोरावर श्रीमंत होता येतं, परंतु श्रीमंतीच्या जोरावर बुद्धिमान कधीच होता येत नाही. जलद गतीने मिळणारं यश हे अहंकार निर्माण करतं, तर उशिरा मिळणारे यश आपलं व्यक्तिमत्व तयार करतं. लोकांचा असा समज आहे की कर्म आपण करायचे आणि फळ देवाने द्यावाय द्यायचे, परंतु ही समजूत चुकीची आहे. कर्माचे फळ देण्याची व्यवस्था निसर्गाने कर्मातच करून ठेवलेली आहे. म्हणूनच सत्कर्मांचे फळ दुःख सुख आणि दुःख दुष्कर्माचे फळ दुःख हे ठरलेलेच आहे. फळ मिळायला कमी अधिक वेळ लागे लागेल इतकेच. निंदा आणि टीका आयुष्याच्या वाटेवर आलीच पाहिजे. जर रोजच स्तुती झाली तर प्रगतीचा मार्ग बंद होऊन तो गर्वाच्या दिशेला जातो. शत्रू कधीच बलवान नसतात, आपल्याला आपल्याच लोकांच्या आधारामुळे ते ताकदवान बनतात. खरंच जीवनात परीक्षा थांबणार नाहीत, पण त्या प्रत्येक परीक्षेत आपली क्षमता दाखवणं हाच खरा स्वामी समर्थांचा संदेश आहे. प्रसंग परीक्षा घेत राहतील, आपण मात्र आपली क्षमता दाखवत राहायचं. आपण मात्र मात्र आपली क्षमता दाखवत राहायचं. बाळा, किती काळजी करत आहेस? मी तुझ्यासोबत असताना तू कशाला घाबरतोस? तुझ्यासोबत मी काहीही वाईट घडू देणार नाही. निश्चित राहा, फक्त विश्वास ठेवा आणि एकदा माझं नाव लिहून फॉलो नक्की करा. संकट कितीही मोठे असली तरी स्वामींच्या कृपेने सर्व अडचणी दूर होतात. भक भक्ती आणि भक्ती आणि श्रद्धेमुळे मुळे मनशांती मिळते. स्वामींच्या मार्गदर्शनाने जीवनात गुरुचरणी शरण जा, तुमच्या सर्व समस्या दूर होतील. स्वामींच्या चरणी लीन झाल्यावर आयुष्यातील अडथळे दूर होतात. स्वामींचे नाम घ्या, तुम्हाला कधी अपयश येणार नाही. त्यांच्या कृपेने जीवनात यश आणि समृद्धी प्राप्त होते. घेऊ जपमाळ हाती, करू जप स्वामींचा, ध्यास घेऊ सारेजण स्वामी समर्थ नावाचा, स्वामी समर्थ नावाचा. जेव्हा आयुष्य दुसरी संधी देते तेव्हा जुन्या चुका पुन्हा करू नका, कारण दुसरी संधी खूप कमी लोकांना मिळत असते. ज्यांनी आपल्याला धोका दिला, विश्वासघात केला, कधी त्याचं आयुष्य शांतपणे पहा. ते स्वतःच आतून खचलेले, गोंधळलेले आणि अव अस्वस्थ असतात. धोका देणं ही त्यांच्या स्वभावाची सवय असेल, पण शांत मनानं आयुष्य जगणं त्यांच्या नशिबी नसतं. कारण कर्म ही अशी गोष्ट आहे जी आपल्या प्रत्येक कृतीचं उत्तर अचूक आणि योग्य वेळेला परत देणे देते. कोणीतरी आपल्याला दुखावतो तेव्हा आपण त्यांना बदलण्याचा नाही तर स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न करावा. आपण जे चांगलं केलं तेच आपली खरी ओळख आहे. दुसऱ्यांनी चुकीचं केलं म्हणून आपणही तसंच करावं हे योग्य नाही. कर्म चुकत नाही आणि नियती शांतपणे सगळं पाहत बसत नाही. माणूस जेव्हा स्वतःसोबत दुसऱ्यांच्या मनाचा देखील विचार करतो तिथेच माणुसकीचे सुंदर नातं तयार होत असतं. उकळत्या पाण्यात प्रतिबिंब दिसत नाही, पण पाणी शांत आणि स्थिर असेल तर दिसतं. मन आणि विचार सैरभैर असताना मार्ग मिळत नाही. शांत व्हा, मन एकाग्र करा, मार्ग नक्की सापडेल. स्वामी नियोजन अचूक असते. विलंब म्हणजे नकारात्मकता नाही, तर योग्य वेळीची प्रतीक्षा असते. कधीच कोणाच्या डोळ्यामध्ये पाणी येऊ देऊ नये. हसवता नाही आले तरी चालेल, अश्रूचे कारण तरी बनू नका. अश्रूचे कारण तरी बनू नका. जर नशिबात असेल तर निघून गेलेलं पण परत येईल, पण नशिबात नसेल तर आलेलंही निघून जाईल. त्यामुळे नको त्यापेक्षा बाळगू नको अपेक्षा बाळगू नका. जे मिळाले मिळतंय ते सांभाळायला शिका. जे मिळतंय ते सांभाळायला शिका. आपला माथा तिथेच झुकवा ज्यांची पावलं तुमच्या सुख दुःखात तुमच्याकडे वळतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो माझी अनन्यभावे भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः चालवतो. आळशी माणसाचे तोंड पाहू नये. शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. जा, तुझे अपराध माफ केलेत. यापुढे सावधगिरीने वाग. भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्येक प्र प्रयक्ष प्रत्यक्ष काळ जरी तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्याचा प्रतिकार करू. आमचे बोलण्यावर विश्वास ठेवा. राहिलेला काळ आमचे नामस्मरणात घालवा, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी येथे आलो. आता निर्धास्त राहा. हम गया नहीं जिंदा है, हम गया नहीं जिंदा है. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा स्वामी संदेश कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.